सानपाडा सेक्टर अठरा येथील जयपुरियार स्कूलमधील धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या शाळेत आर टी ए अंतर्गत ॲडमिशन घेतलेल्या व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला शाळेतील शिक्षक, प्रिन्सिपल आणि कोऑर्डिनेटर यांच्याकडून तुच्छ वागणूक, मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ करण्यात येत असल्याचा आरोप सदर विद्यार्थ्याच्या पालकांनी केला आहे.
अ, माझा पोरगा जयपुर शाळेत शिक्षण घेत असून तो इयत्ता आठवीत आहे आणि आमचं ॲडमिशन आर टी एच्या माध्यमातून झालेलं आहे. तरी आर टी एच्या माध्यमातून झालेलं आहे, परंतु ही शाळा जी आहे आर टी एच्या विद्यार्थ्यांना अ, म्हणजे माझ्या पोराला वेगळी प्रकार प्रकारची वागणूक देत असतात. त्याला एकटं बसवणं, वर्गातून बाहेर काढून नेणं, एकटं बसवणं, त्याला दमदाटी करणं, त्याचे जातीवरनं त्याचं जात काढणं, असे प्रकारचे भरपूर म्हणजे त्रासदायक आम्हाला मानसिक त्रास पण देण्यात आलेला आहे शाळेकडनं. आज आठ वर्ष झाले, आज आम्ही हा त्रास भोगत आहे. अ, गेल्या आठवड्यात शुक्रवारच्या दिवशी एकवीस तारीख एकवीस फेब्रुवारीला माझ्या पोराने सांगितलं की मी शाळेत जाणार नाही. तर त्याला विचारलं की बाबा का जाणार नाही, तर त्यांनी मला असं उत्तर सांगितलं की मी डेली शाळेत जातो तर मला वर्गातून माझा हात पकडून टीचर आहे आणि सचिन सूर्यवंशी म- सचिन म्हणून एक आहेत, ते मला दमदाटी करतात आणि मला वेगळ्या वर्गात नेऊन एकटे बसवतात आणि दिवसभर बसून ठेवतात, कुठे पण सोडत नाही, मला बाहेर जाण्यासाठी पण नाही सोडत आणि इतर अम, विद्यार्थ्यांपासून मला वंचित आणि अम, अभ्यासाकडनं वंचित ठेवण्यात येत आहे. सचिन हे सिनियर कॉर्डिनेटर आहे तिथे, तर ते काय करतात, पोरं जर मस्ती करायला लागले तर त्यांना टॉयलेटमध्ये नेऊन मारहाण करतात. याचं कारण असं आहे की टॉयलेटमध्ये कॅमेरा नसल्या कारणाने हे मारहाण पोरांवर होत आहे आणि माझ्या पोराला पण मारलेलं आहे. तर शास आपल्या शासनाच्या नियमानुसार कुठल्याही विद्यार्थ्याला शिक्षक हात लावू शकत नाही. हे कुठपर्यंत आम्ही त्रास सोसून घ्यायचा आहे हे आम्हाला शिक्षण विभागाला विचारायचं आहे. ज्या शाळेमध्ये आमच्या अ, जातीविषय विषय काढला जातो त्या शाळेविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल झाला पाहिजे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेला आहे, तर त्या अधिकारानुसार आम्हाला पूर्ण शिक्षण व पूर्ण आमचा अधिकार जो आहे तो आम्हाला भेटला पाहिजे. जे आमचे जातीविषयी आमचे जात काढतात तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल होऊन त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
अ, मोहनजी आमच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांनी आम्हाला आमच्या पक्षकार देऊन तक्रार केली आहे असता आम्हाला असं आढळलं की त्यांच्या मुलाला मारहाण होत आहे, त्यांना एका रूममध्ये बसून ठेवलं जात आहे, जातीवाचक त्यांच्याबद्दल बोललं जात आहे आणि खरोखर ते निंदनीय आहे. खरोखर या शाळेच्या यापूर्वी सुद्धा अशा अनेक कंप्लेंट्स आम्हाला भेटल्या होत्या, ॲडमिशन विषयी असू दे किंवा अ, अ, मुलांशी बोलणं त्यांचं बरोबरच नाही आहे, पालकांशी बोलणं बरोबर नाही आहे. प्रिन्सिपलच्या नेहमी तक्रार देतात, प्रिन्सिपल कोणाला वेळ देत नाही आहेत, नेहमी सगळ्यांना तुच्छ समजतात. आणि असं असताना सुद्धा मला वाटतं ही माझी दुसरी तिसरी वेळ आहे या शाळेबद्दल तक्रार करण्याची. आणि आजची जी ही गोष्ट आहे ही खरोखर निंदनीय आहे. आमचा भारतीय जनता पार्टीचा पक्ष पुढे मागे पुढे बघणार नाहीये. कोण असा हा विकृत अ, सचिन म्हणून यांनी मला नाव सांगितलंय कॉर्डिनेटरचा किंवा शाळेचे प्रिन्सिपल असतील किंवा अजूनही कोणी त्यांचे सहकारी असतील किंवा क्लास टीचर असतील, यांना आम्ही कुठलीही दयामाया दाखवणार नाहीये. आम्ही पूर्णपणे आमचं संपूर्ण भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आम्ही आमच्या मोहनजी यांच्याबरोबर बरोबर आहोत आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पुढील काळामध्ये आम्ही पोलीस स्टेशन जाऊन त्यांचे एफ I देणार आहोत आणि शाळेवरती योग्य ती कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत sudipgholap यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.